आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच आता भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते ग्राउंडवरती एकमेकांसमोर उभे ठाकलेत. पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावरती जाहीरपणे एक्सवरती सोशल मीडियावरती पोस्ट लिहून एक प्रकारे टीका केली आहे आणि त्यामुळं आता एक प्रकारे महायुतीतला वाद जो आहे आणि प्रामुख्याने भाजप आणि राष्ट्रवादी या दोन महायुतीतल्या घटक पक्षांमधला जो वाद आहे तो चव्हाट्यावर आल्याचा पाहायला मिळत आहे. जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, परंतु असं असलं तरीसुद्धा राष्ट्रवादी आणि भाजप या दोन पक्षांच्या 12 नेत्यांमध्ये 12 विधानसभा मतदारसंघांमध्ये दोन्ही पक्षांचे नेते आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. युती धर्मानुसार जो आमदार ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे त्याच आमदाराला त्याच पक्षाला ती जागा सुटेल असं सूत्र आहे. परंतु तरीसुद्धा जे भाजपचे किंवा राष्ट्रवादीचे माजी आमदार गेल्या निवडणुकीत तिथे पराभूत झाले ते नेते आता महाविकास आघाडीचा पर्याय चोखाळतायत. याशिवाय काही लोक बंड करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे 12 मतदारसंघ चर्चेमध्ये आलेले आहे त्या 12 मतदारसंघाचं सध्याचं गणित आणि पुढे होणारी स्थिती ही सुद्धा आपण लक्षात घेणार आहोतच. परंतु या 12 मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांचे संबंध ताणले जाऊ शकतात का? याचं कारण वडगाव शेरीमध्ये ज्या पद्धतीने वाद समोर आला आणि त्यानंतर आता त्याचं लोन या दोन पक्षांमधल्या वादाचं लोन हे महाराष्ट्रातल्या अन्य मतदारसंघामध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. तर आपण जी सुरुवात करणार आहोत ती प्रामुख्याने अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेस राष्ट्रवादीचे अनेक आमदार निवडून आलेले होते आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव जे होतं ते आशुतोष काळे. आशुतोष काळे हे कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते. तिथे भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा पराभव झालेला होता. पण आपण जर मागच्या काही काळामध्ये जर बघितलं तर विवेक कोल्हे हे सातत्याने कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. आशुतोष काळे यांना युती धर्मानुसार विद्यमान आमदार असल्यामुळे तिकीट दिलं जाईल अशी शक्यता आहे. परंतु जर भाजपने कोल्हेंना जर न्याय दिला नाही तर विवेक कोल्हे हे अपक्ष बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. यापूर्वी त्यांनी गणेशनगर निवडणुकीमध्ये सुद्धा गणेशनगर कारखान्याची निवडणूक होती तिथे सुद्धा त्यांनी निवडणूक लढवलेली होती. त्याचबरोबर विधान परिषदेची निवडणूक सुद्धा त्यांनी अपक्ष लढवलेली होती. त्यामुळे ते विधानसभा निवडणुकीत जर भाजपचे विवेक कोल्हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर कदाचित ही अजितदादांच्या राष्ट्रवादीसाठी मोठी डोकी ठरू शकते. अकोलेमध्ये किरण लहामटे हे पहिल्यांदाच निवडून आले. त्यांच्या विरोधात वैभव पिचड होते, जे माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे पुत्र आहेत, भाजपचे नेते आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा पिचड हे वेगळा पर्याय चोखाळण्याच्या मनस्थितीत आहे. sharad pawar गटाकडून सुद्धा तिथे वेगळा उमेदवार देण्यात येतोय, परंतु प्रामुख्याने त्याचमुळे पिचड यांची कोंडी झालेली आहे आणि त्यामुळे आता पिचड हे भाजप सोडून वेगळा पर्याय निवडणार का? आणि जर भाजपने ही जागा विद्यमान आमदाराला दिली लहामटेंना म्हणजेच अजितदादांना, तर पिचड हे बंड करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ जिथे भाजपचे बबनराव पाचपुते हे आमदार आहे. मागच्या वेळेस त्यांनी घनश्याम शेलार जे राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि अहमदनगर जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष देखील होते, राहुल जगताप जे माजी आमदार आहेत, या दोन नेत्यांची नावं श्रीगोंदामध्ये चर्चेत आहे. त्यामुळं बबनराव पाचपुते गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आजारी असतात, त्यामुळे ते यावेळेस निवडणूक लढणार की नाही अशी शंका अनेकांकडून व्यक्त केली जाते. परंतु जर तिथे घनश्याम शेलार आणि राहुल जगताप यांनी वेगळी भूमिका घेतली तर श्रीगोंद्यामध्ये सुद्धा महायुतीमध्ये आणि प्रामुख्याने अजितदादा पवार आणि devendra fadnavis यांच्या राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये सुद्धा वादाची ठिणगी पेटण्याची शक्यता आहे. शेवगाव पाथर्डी मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची जी संख्या आहे, मतदारांची संख्या ही लक्षणीय आहे. तिथे मोनिका राजळे भाजपच्या आमदार आहेत, त्यांनी मागच्या वेळेस प्रतापराव ढाकणे यांचा पराभव केलेला होता. परंतु आता गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर चंद्रशेखर घुले पाटील आणि क्षितिज भैया घुले पाटील हे दोन नेते या मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह झाल्याचं दिसतं. त्यामुळं अजितदादा गटाकडून सुद्धा घुलेंना सोबत घेण्याचा प्रयत्न होतोय का, आणि जर त्यांना सोबत घेण्यात येईल तर घुलेंची भूमिका काय असेल, घुले महायुतीचं काम करणार का किंवा अपक्ष निवडणूक ते लढू शकतात का? इतकंच नाही तर भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून तिकीट मागितलेलं आहे. तर आपण जर प्रामुख्याने बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ असे आहेत जिथे भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये ग्राउंड लेवलवरती आपल्याला संघर्ष पाहायला मिळतोय. आपण व्हिडिओची सुरुवात केली होती वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून, जिथे सुनील टिंगरे यांच्यावरती जगदीश मुळीक यांनी टीका केली. शासनाकडून काही शेकडो कोटींचा निधी वडगाव शेरीमध्ये आणण्यात आला आणि त्याचे काही पोस्टर्स लावण्यात आले, त्यावरती अजितदादांचे फोटो होते आणि सुनील टिंगरे यांच्याकडून ते पोस्टर लावले होते. त्या पोस्टरचा फोटो ट्विट करत जगदीश मुळीक यांनी त्यांच्यावरती टीका केलेली होती. त्यामुळे आता जगदीश मुळीक यांना संधी दिली जाणार का, त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाणार का, अशी सुद्धा चर्चा. आणि दुसरीकडे सुनील टिंगरे विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांना सुद्धा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून महायुतीच्या माध्यमातून तिकीट देण्यात येईल. अशा वेळी जगदीश मुळीक काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अत्यंत इंटरेस्टिंग सीट जी मागच्या काही महिन्यांमध्ये राज्यात राजकीय कारणामुळे चर्चेत आहे ती म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या ज्यावेळेस आपण मुंबई तकवरती चर्चा केलेल्या होत्या त्यावेळेस सुद्धा आपण हर्षवर्धन पाटील, ajit pawar आणि devendra fadnavis यांनी कशा पद्धतीने सागर बंगलेवरती बैठका घेतल्या, कशा पद्धतीने राजकीय तडजोडी केल्या हे आपण अनेकदा पाहिलेलं होतं. परंतु आता दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत अजितदादांच्या राष्ट्रवादीचे, यांनाच पुन्हा कंटिन्यू करण्यात येईल, यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात येईल हे अजितदादा पवार यांनी इंदापूरमध्ये जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांची राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या संपर्कात का आहेत का अशी सातत्याने चर्चा होते. प्रवीण माने जे भाजपचे नेते आहेत, devendra fadnavis यांचे सुद्धा निकटवर्तीय मानले जातात, ते सुद्धा sharad pawar गटामध्ये गेलेले आहे. त्यामुळे इंदापूरमध्ये काय होणार, इंदापूरची राजकीय समीकरणं ही सुद्धा अजितदादा पवार आणि devendra fadnavis यांचे राजकीय संबंध ठरवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ जो पुण्यातल्या शहरामध्ये येतो तो भोसरी विधानसभा मतदारसंघ.
भोसरीमध्ये सुद्धा महेश लांडगे जे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात विलास लांडे जे अजितदादांचे निकटवर्तीय मानले जातात, अनेक वेळा त्यांनी विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली आहे आणि विलास लांडे यांनी सुद्धा लांडगे यांच्या विरोधात दंड थोपटलेला आहे. त्यामुळे विद्यमान आमदार जे लांडगे आहेत त्यांना तिकीट दिलं तर विलास लांडे कदाचित बंडखोरी करू शकतात आणि यामुळं अजितदादांचं टेन्शन वाढू शकतं. चिंचवड विधानसभा मतदारसंघ जिथे मागच्याच वर्षी पोटनिवडणूक झालेली होती आणि या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या अश्विनी जगताप यांनी बाजी मारलेली होती आणि त्यांच्या विरोधात नाना काटे यांनी जवळपास 1 ते 1.25 लाख मतं घेतलेली होती. त्यामुळे याचा फायदा पिंपरी चिंचवडच्या महापालिका निवडणुकीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला होऊ शकतो असा कयास अनेकांनी त्यावेळेस बांधलेला होता. परंतु आता विद्यमान आमदार अश्विनी जगताप आहेत म्हणून भाजपला ती जागा सोडावी लागेल आणि असं असलं तरी सुद्धा पार्थ पवार यांनी सुद्धा चिंचवडमध्ये बैठका घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी चिंचवडच्या जागेवरती दावा ठोकला आणि याचवरून भाजपचे आमदार अमित गोरखे यांनी पार्थ पवार यांना लक्ष्य केलं. यामुळे पिंपरी चिंचवडच्या जागेवरून आपल्याला वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. अजितदादांच्या शब्दावरून नाना काटे थांबतील का किंवा वेगळी भूमिका घेतील, sharad pawar आंच्या गटात जातील, हे सुद्धा पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग असणार. सगळ्यात महत्त्वाची जागा मागच्या वेळेस राज्यातले जे प्रमुख आमदार आहेत जे मोठ्या मताधिक्याने निवडून आणले त्यातले सुनील शेळके मावळ विधानसभा मतदारसंघातून, त्यांच्या विरोधात बाळा भेगडे जे भाजपचे माजी आमदार आणि माजी मंत्री हे सुद्धा बंडाच्या तयारीत आहेत. मावळमध्ये जे फ्लेक्स लागलेले आहेत अनेक ठिकाणी त्यामध्ये सुद्धा बाळा भेगडे हे निवडणूक लढण्याची रणधुमाळीत उतरण्याची घोषणा करतायत. त्यामुळं devendra fadnavis बाळा भेगडेंना रोखणार का किंवा बाळा भेगडे हे अपक्ष लढणार का, यावेळेस अजितदादांची आणि प्रामुख्याने सुनील शेळकेंची भूमिका काय असणार हे सुद्धा पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपण हे पुण्यातले 5 विधानसभा मतदारसंघ बघितले. आता बीडमधले 2 इंटरेस्टिंग असे विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्यालगुलच औरंगाबाद जिल्ह्यामधले सुद्धा एक विधानसभा मतदारसंघ आहे. आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे हे पहिल्यांदाच आमदार झालेले होते, त्यांच्या विरोधात भीमराव धोंडे यांचा त्यांनी पराभव केलेला होता. आता भीमराव धोंडे आणि सुरेश धस हे आष्टी पाटोदा शिरूर हा जो विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये भाजपचे अत्यंत महत्त्वाचे 2 नेते आहेत. सुरेश धस जे आहेत त्यांना भाजपने विधान परिषदेवरती घेतलेलं आहे आणि भीमराव धोंडे यांचा मागच्या वेळेस पराभव झालेला होता. त्यामुळं बाळासाहेब आजबे यांना युती धर्मानुसार तिकीट मिळेल अशी सध्या तरी राजकीय स्थिती आहे. परंतु जर भीमराव धोंडेंना तिकीट मिळालं नाही आणि सुरेश धस यांची भूमिका काय असेल, या दोन्ही गोष्टी या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये पुढचं राजकीय जे गणित असेल महायुतीचं ते ठरवणार आहे. माजलगावमध्ये प्रकाशदादा सोळंके यांनी मागच्या काही दिवसांमध्ये राजकीय निवृत्ती घेतलेली आहे आणि त्यांच्या पुतण्याला पक्षाने तिकीट द्यावं अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यांच्या त्या भूमिकेवरती अजितदादा पवार निर्णय घेतील, परंतु त्यांच्या विरोधात रमेश आडसकर हे भाजपचे नेते आहेत ज्यांचा मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला होता. त्यामुळं प्रकाशदादा सोळंके हे राजकारणातून निवृत्ती घेत असले तरी सुद्धा ते उमेदवारीवरती दावा सोडत नाहीयेत. ते त्यांच्या पुतण्याला उमेदवारी मागतायत आणि जर त्यांच्या पुतण्याला उमेदवारी दिली गेली, एकाच कुटुंबामध्ये उमेदवारी दिली गेली तर रमेश आडसकर ही काय भूमिका घेणार महायुती म्हणून किंवा ते वेगळा पर्याय चोखाळणार का, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. औरंगाबाद जिल्हा ज्यामध्ये गंगापूर विधानसभा मतदारसंघ आहे. गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे प्रशांत बंब हे तिसऱ्या टर्मला आमदार आहेत. दोनदा ते भाजपकडून आता दुसऱ्यांदा निवडून आले, पहिल्यांदा ते अपक्ष निवडून आलेले होते. त्यांच्या विरोधात मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे जे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार आहेत सतीश चव्हाण हे गेल्या काही वर्षांपासून तिथे तयारी करतायत. त्यामुळं महायुतीचेच दोन आमदार एका विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विद्यमान आमदार म्हणून प्रशांत बंब यांना भाजपचं तिकीट महायुतीकडून दिलं जाईल, परंतु अशा वेळेस सतीश चव्हाण हे काय करणार, वेगळा मार्ग घेणार का, बंडखोरी करणार का, sharad pawar गटात जाणार का, हे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. ज्या 12 विधानसभा मतदारसंघांचं नाव, उमेदवारांचं नाव, आमदारांचं नाव, सध्याची राजकीय स्थिती पुढे का होऊ शकतं हे आपण तपशीलवारपणे बघितलं. परंतु यामुळं सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर ajit pawar आणि devendra fadnavis यांचे जे निकटवर्ती नेते आहेत, यांचे जे विश्वासू नेते आहेत, यांचे जे माजी आमदार आहेत आणि सध्याचे विद्यमान आमदार आहेत दोन्ही पक्षांमधले, हे विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून, जागेच्या दाव्यावरून आणि राजकीय वर्चस्वावरून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत असल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी ग्राउंडवरती सुप्त संघर्ष सुरू आहे, काही ठिकाणी उमेदवारीसाठी मुंबई ते दिल्लीपर्यंत लॉबिंग केली जाते. त्यामुळं आगामी काळात जागा वाटपामध्ये ajit pawar आणि devendra fadnavis या किचकट जागेवरती कसा मार्ग काढणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या जिल्ह्यातल्या 12 विधानसभा मतदारसंघातल्या राजकीय गणितावरती आणि devendra fadnavis आणि ajit pawar यांच्या नेत्यांच्या वादावरती, सुप्त संघर्षावरती, राजकीय वर्चस्वावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.